रात, रात्र, अंधार, काळोख या सगळ्या गोष्टी आपण रोजच ऐकतो, पण रात्र ही फार स्पेशल असते. आता का प्रत्येकासाठी ती असते का, असे बरेचसे प्रश्न तुम्हाला पडतील. तर माझ्यासाठी रात्र ही फार स्पेशल असते. म्हणजे मला रात्र चढते असं म्हणा ना. आता चढते याचा अगदी शब्दशः अर्थ घ्यायचा म्हणजे रम, व्हिस्की, वोडका, बियर यासारख्या गोष्टी चढतात आणि मग आपण झिंकतो, धुंद होतो, असं आहे का? तर तसं काही नाही. रात्र चढणे म्हणजे थोडक्यात काय, तर मला रात्री छान नवनवीन क्रिएटिव्ह गोष्टी सुचतात आणि मग असं वाटतं की अरे हे रात्री जे सुचलं ते मगाशी तिथं करायला पाहिजे होतं, ते मगाशी का सुचलं नाही? खूप विचार केल्यानंतर त्या गोष्टी सुचण्यापेक्षा रात्री कसं पटकन स्पॉन्टेनियसली सुचतं तसं दिवसाढवळ्या का सुचत नाही हा प्रश्न पडतो. मग कधी कधी विचार केल्यानंतर लक्षात येतं की दिवसभर आपण दमलेलो असतो, रात्री छान निवांत बसून विचार केल्यानंतर कळतं की त्यावेळेला मेंदूला फारसं काही खाद्य नसतं. मग ते खाद्य मिळवण्यासाठी मेंदू सतत विचार करत असतो. दिवसभर कामात असल्यामुळे ऑलरेडी मेंदू बिझी असतो. मी या सगळ्या गोष्टी जर आपण बाजूला ठेवल्या तर रात्र ही मला प्रचंड आवडते. म्हणजे मी निशाचर आहे, हं. निशाचर म्हणजे रात्री जागणारी, पण मी रात्री जागते म्हणजे काय करते तर अशी अख्खी रात्र नाईट मारणे वगैरे अशातली गोष्ट काही मी करत नाही. मला झोप काय वाटतं झोपेविषयी हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेन. झोप किती आवडते का आवडतच नाही हे आत्ता नाही मी तुम्हाला सस्पेन्स फोडणार तो पुढच्या व्हिडिओत. पण रात्री छान कविता सुचतात, एखाद दुसरं छान वाक्य सुचतं, मग छान चारोळ्या सुचतात, किंवा मग एखादी छान एकांकिकेबद्दल प्लॉट सुचतो, एकांकिकेत लिहायची एक कविता सुचते, नाटकात घ्यायची जी चार कवितेची वाक्य असतात अचानक मी कुठेतरी पूर्वी केलेल्या कवितेतली, मग ती इथे घालून बघूया का, अरे हां गुड आहे. मग माझ्या दिवसाभराचा अनुभव लिहून काढण्यासाठी आणखीन छान छान नवनवीन शब्द सुचायला लागतात. ते सगळं रात्री होतं. मला तर कधी कधी रात्री झोपेत मध्यरात्री पाणी प्यायला उठलेले असताना कवितेच्या ओळी सुचलेल्या आहेत. मग मी काय करते, पटकन फोन बाजूला असतो, त्याच्यात टाईप करून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग वहीत हे करायचं. म्हणजे कसं विस्मरणात जात नाही. कारण रात्री बघितलेली स्वप्न आपण सकाळी विसरतो आणि आपल्याला अजून तरी काही रात्री बघितलेली स्वप्न खरी करण्याची तेवढी सवय लागायची आहे ना अजून. म्हणजे आपण करतो पण थोडासा त्याला वेळ लागतो, ते सत्यात उतरायला वेळ लागतो. बरं तो विषय जाऊ दे, आपण स्वप्नांबद्दल याआधी बोललेलो आहे. पण रात्री ना मला रात्रीची जादू करायला फार आवडते. कधी कधी मी काय करते, माझी टू व्हीलर काढते, मस्तपैकी माझी स्कूटी काढायची, रात्री कानात मस्तपैकी छान हेडफोन्स लावायचे, किशोर कुमारांचं, आरडींचं किंवा कोणाचंही छान सुदिंग म्युझिक लावायचं आणि मस्त गाडी घेऊन रात्री फेरफटका मारायचा, वेड लागल्यासारखं भटकत राहायचं संध्याकाळपेक्षा रात्री. आणि कधी कधी आईने विचारलं कुठे चालली आहेस, मी काहीच सांगत नाही, मी फक्त एवढंच सांगते मी रस्ता नेईल तिथे चालली. तुझ्यासोबत कोण आहे असं विचारलं की सांगते माझ्यासोबत माझ्या किशोर कुमारांची गाणी आहेत आणि मी त्यांच्यासोबत मस्त फिरते. मनसोक्त माझं कोल्हापूर हिंडून झालं किंवा त्याच्याही पलीकडे कुठे जाऊन झालं की मी मस्त घरी येते आणि झोपी जाते. हां, रात्रीची झोप मात्र मला प्रचंड आवडते. तशीच कधी कधी असं वाटतं की झोपूही नये. ते का वाटतं, कशासाठी वाटतं, हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. पण रात्र आणि रात्रीची जादू, I am a night rider किंवा नाईट ड्रीमर म्हणायला हरकत नाही. बरं, आता तुम्ही एक करणार आहात, तुम्ही आधी कधी अभ्यासासाठी नाईट मारले का? तुम्ही कधी रात्री असं सहज म्हणून फेरफटका मारायला गेलाय का? तुम्ही रात्रीपर्यंत किती जागे असता किंवा आणखीन तुम्हाला रात्र कशा पद्धतीने वेगवेगळी चढते, हे सगळं तुम्ही मला सांगणार आहात. बाकी रात्री मला झोपायच्या आधी एक गोष्ट करायला फार आवडते. काय करायची माहिती आहे? मी दिवसभरात माझ्या रोजच्या वैयक्तिक आयुष्यात काय काय गोष्टी पॉझिटिव्ह केल्या आणि काय काय गोष्टी निगेटिव्ह केल्या हेही मी लिहून ठेवते. का तर दुसऱ्या दिवशी निगेटिव्ह पॉईंटची संख्या कमी यावी आणि पॉझिटिव्ह पॉईंटची संख्या जास्त यावी यासाठी. माझ्या रंगमंचावरच्या झालेल्या चुका सुधारण्यासाठी मी एक डायरी घातली, ती मी रात्री न विसरता लिहिते. तुम्ही बघा, तुम्ही असं काही करत असाल तर मी विचारलेल्या इतक्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला द्यायला विसरू नका. ओके, सो आता मी चालली आहे माझ्या रात्रीची जादू अनुभवायला, तुम्हीही जाऊ शकता. Anyways, bye bye.